या लोकांना विनंती आहे समोर या इकडून या ज्या संतोष देशमुखच्या डोळे जाळले त्याला किती वेदना झाल्या उन्हासाठी या ठिकाणी असं चांगलं नाही पुढं येऊन बसा दहा मिनिटासाठी ऊन लागल्याने काय होणार आहे अरे आपला भाऊ कसा मारलाय त्याच्या अंगावरती वन किती आहेत ते मोजू सुद्धा शकत नाही तुम्ही उन्हासाठी सावलीचा आधार घेताय अरे बसाई मदी बसा इथं मधी बसा सगळे जर या आक्रोश करण्यासाठी आला असाल तर बसा आणि दाखवा आम्ही या ठिकाणी लढायला आलो मित्रांनो अतिशय थोडक्यात संपव हे पंढरपूर आहे आणि आता आल्यावरती गेस्ट हाऊसला मी संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करत आणि पंढरपूर बद्दल बोलताना त्यांनी सांगितलं अतिशय घरवरून त्यांचं हृदय आलं होत त्यांना माहित मी जर लढलो तर ही लढाई थांबून जाईल अतिशय अंतकारणातून ती बाब त्यांनी मला सांगितली आणि या पंढरपूरच्या तमाम या ठिकाणच्या वारकऱ्यांना माझं आव्हान आहे की ज्या संतोष देश चुकला या संतोष देशमुखनी एकही वारी या ठिकाणी कधी रद्द केली नाही प्रत्येक वारीला काही झालं तरी संतोष देशमुख पंढरपूरला त्याचा विचार पेरणाऱ्या संतोष देशमुखची हत्या वारकऱ्याची हत्या केलेल्या या वारकऱ्याच्या के न्यायासाठी या पंढरपूर मध्ये आज आपण आलेलो कालचा व्हिडिओ आलाय बघितलाय का कोबडा खमीसवाणी चलतोय पुढ कोबडा खमीस माहित आहे ना कवट्या महाकाळ सोबत होता कवट्या महाकाळ काय का राजीनामा ना कोबडा खमीस झालनाय हा कुबडा खालीच व्हिडिओ मध्ये आला तो व्हिडिओ सुद्धा आम्हाला द्यावा लागला काय करते आम्ही तुम्हाला तुम्ही करतात काय आणि आम्ही पुरावे दिले नाही जर धनंजय देशमुख सारखा वाढ त्या ठिकाणी तपासाची माहिती घेतली नाही ती केस संपून जायला काहीच वेळ लागणार नाही काहीच वेळ लागणार नाही आज हा धनंजय देशमुख त्यांचे भाऊ त्या ठिकाणी रोज जाऊन सीआयडी लासआयटी ला त्या ठिकाणी पुरावे देत आहेत सांगतायत बोलतायत म्हणून या घटना बाहेर येत आहेत नाहीतर हे सुद्धा आलं नसत आज हा व्हिडिओ व्हायरल झाला या ठिकाणी लक्षात आलं की ज्यांनी खंडणीची असा त्या व्हिडिओ मध्ये दिसले ते सगळे हत्याकांड करणारे सगळे व्हिडिओ मध्ये आलेले या सगळ्यांनी हत्याकांड आणि त्याच्यामध्ये एक चेहरा राहिलेला आहे त्याच नाव तांदळे काय नाव बालाजी तांदळे त्या व्हिडिओ मध्ये दिसतोय त्या बालाजी तांदळीवर तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला दा पाहिजे त्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे त्या व्हिडिओ मध्ये जे जे असतील त्यांना सह आरोपी केलं पाहिजे हात तांदळे आमच्या धनंजयला धनंजय देशमुखला धमक्या देतो पोलिसांसमोर फिरतो पंधरा पंधरा गुणे त्या कृष्णा आंधळेला तीनशे सात मध्ये दोन वर्ष झालं फरार आहे आणि तो पोलिसांच्या संपर्कात राहतो तीनशे सात मध्ये अटक केला असता तर त्यांनी तीनशे दोन केला नसता दोन वर्ष झालं तो तीनशे सात मध्ये फरार आणि वरून पी आय आला की फुलं देतोय तिथला नवीन अधिकारी आला की फुलं देतोय तीनशे सात चा आरोपी या अशा पद्धतीने जर तीनशे सात चा आरोपी पोसले तर काय होईल हा प्रश्न मला या ठिकाणी पडलाय मला प्रश्न तर हा पडलाय की फुलं घेतेतच कशाला पोलिस कायच करते कायच नाही फुलंच येऊ दे म्हणते आणि पुन्हा फोटो दाखवला फुलाचा कि त्याला सुटका मग त्याला पुन्हा काही क्राईम केला की त्याला पाठी त्या ठिकाणी पाठीशी घालायचं तर या फुलाची पद्धत सुद्धा या ठिकाणी बंद झाली पाहिजे ही आमची या ठिकाणी भूमिका आहे आमचा संतोष देशमुख वारकरी होता त्याला या पंढरपूरला दरवर्षी न चुकता यायचा न चुकता आमचा अण्णा या ठिकाणी यायचा कर्ज असेल पैसा नसेल काही नसेल पण चालत चालत वार वारीला या ठिकाणी येत असायचा उगस त्याच्यामध्ये मानवतेचा विचार नव्हता भावांनो उगस संतोष देशमुख एका बौद्ध समाजाच्या अशोक सोनवण्याला मान हान झाल्यावर धावून गेला नव्हता तो मानवतावादी होता पंढरीच्या विठ्ठलाचा पाईक होता तो गौतम बुद्धांच्या मानवतेच्या विचाराचा पाईक होता म्हणून असणार त्या ठिकाणी आमच्या दलित समाजाच्या तरुणाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेला हा वारकरी यांनी मारला यांना दया या, ना आली नाही यांना माया आली नाही भटकतायत आमची वैभव असेल विराज असेल धनंजय राव असेल अकोल्याहून इकडे आले न्याय मागतायत आणि न्यायाची लढाई संपवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले काय म्हणे सुनील तटकरे हे थांबले तो रे बाबा सुनील तटकरे म्हणे धनंजय मुंडेनी लय सहन केलं बघा काय धनंजय मुंडेनी लय सहन केलं त्यांची खूप खतखत बाहेर आली सुनील तटकरे तुमचा भाऊ सुरक्षित आहे तुमची मुलगी सुरक्षित आहे तुमचं कुटुंब सुरक्षित आहे सहन आमचा धनंजय देशमुख करतोय धनंजय मुंडे नाही सुनील की देऊन आरोपीच्या मास्टर पाच चाल करण्याचं काम या ठिकाणी सुनील यांनी केलं मी त्यांचा असणारा निषेध या माध्यमातून करतो अजित दादाला पत्रकारांनी विचारलं दादा ए ए ए रे अरे किती असते दादा वाज हे तो गप रे दादा धनंजय मुंडे राजीनामा हे काही सापडलं नाही अजित दादा हे पत्रकारांना इडीस पिडीस करणं सोडा आणि कालचा व्हिडिओ बघा तुमचे सगळ्या पक्षाचे लोक आरोपी आहेत आणि त्यांचा मास्टर माइंड सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या काळात पकडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा आणि तुम्ही म्हणता गप हे नाही चालणार तुमची दादागिरी नाही चालणार अजित पवार ही दादागिरी चालणार नाही या ठिकाणी संतोष देशमुखच्या महाराजांना पाठीशी घालणाऱ्यांना आम्ही खपून घेणार नाही चोवीस तास आता व्हिडिओ बघून काय तुम्हाला वाटत असेल बघा बघा जरी तर आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या असा असणारा आव्हान सुद्धा या माध्यमातून मी करतो जोपर्यंत या ठिकाणी मंत्री म्हणून ते बसलेले तोपर्यंत चौकशी होणार नाही चौकशी आणि म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे ही सुद्धा आमची या चनाकोस मोर्चा मधली मागणी आहे मित्रांनो मला एक समजत नाही की हे नेमके त्या कोठडीमध्ये यांना कराय काय लागले मांजर सुंब्याला संपत्ती सोलापूरला संपत्ती ती जाधव म्हणून कोण आली सगळीकडे तिची संपत्ती सापडा लागली ईडी काय आमच्या खिचा बीडीला आम्हाला ईडीची धमकी अरे इकडं दीड दीड हजार कोटीच्या प्रॉपर्ट्या सापडा लागल्या ईडी एप्लाई इकडं प्रॉपर्टी तिकडे प्रॉपर्टी इकडं असं तिकडे असत कॅमेऱ्यामध्ये गुन्हेगार अडकले तरी त्यांचा पाय या ठिकाणी सरळ चालतोय तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले महाराष्ट्र आपण ओळखतो मला सांगा या ठिकाणी पार्टी समाज किती रुपयाची चोरी करतो तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात महाराष्ट्रातले मी आहे महाराष्ट्र आपण ओळखतो मला सांगा या ठिकाणी पारधी समाज किती रुपयाची चोरी करतो पारधी समाजावरती गुन्हेगाराचा शिक्का मारलाय कधी शेतातलं काहीतरी चोरलं म्हणून कधी शेळ्या चोरल्या म्हणून आरोप लावतात कधी हजार दोन हजार रुपयाला चोरले म्हणून आरोप लावतात आमच्या भागातले पारदी मी बघितले त्यांच्या पायाच्या नासा पोलिसांनी तोडलेल्या लगडत लगडत चालत एवढ्या मोठी चोरी करून एवढी मोठी खंडणी करून शिक्षा काय व्ही आय पी हे तुम्हाला आव्हान करतोय कि संतोष देशमुख सोमनाथ चुरीवाची मारेकरांना फाची शिक्षा होईपर्यंत शांत बसू नका हा आवाज तुम्ही या ठिकाणी शांत करू नका हे किती दिशा करतील आपल्याला या ठिकाणी सजगपणे उभा राहून धनंजय देशमुखच्या पाठीशी उभा राहायचंय वैभवीच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभा राहायचंय याशिवाय हा पर्याय नाही आता आमच्या वाघाने त्या बिंडोकेची चांगली हाजरी घेतली ते साहेब म्हणते तर पण मी बिनडोके म्हणतो माकडाऊन डोकं दे मला वाटत नाही ओबीसी नेते हत्याकांडात सहभागी असते अरे तू गेला कोण ओबीसीचा काय मशिया लागून गेला का अरे ओबीसी वरती अन्याय होतो त्या ठिकाणी अनेक समाजाचे लोक काम करत होते त्यांना न्याय देण्याचं काम संतोष देशमुख करत होता तुम्ही असणारा ओबीसी च्या गप्पा मारता हे असणारे आणि या ठिकाणी बाबासाहेब देशमुख धनगर समाज येते त्यांना पाडायला उभा राहतात आणि म्हणे मी ओबीसी हे असले ओबीसी खोटे नेते यांचा सुद्धा समाचार आपल्याला घ्यावा लागेल आणि यांच्या असणाऱ्या सगळ्या राजकीय अटकली या ठिकाणी मोडीत काढाव्या लागतील धनंजय देशमुखची साथ सोडू नका मित्र या वैभवीची साथ सोडू नका दोन चार दिवसांनी मीडिया मध्ये मुद्दे बदलण्यासाठी काही वेगळे प्रकार घडतील त्याच्याकडे लक्ष देऊ नका प्रत्येक लढणारा माणूस धोक्यात आलेला आहे प्रत्येक बाबासाहेबांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं लेकरू धोक्यात आलेलं आहे आम्ही आमच्या राजवटीमध्ये तुम्हाला न्याय देणार नाही अशी यंत्रणा ना या ठिकाणी उभा राहिलेली आहे आणि या यंत्रणेच्या विरोधात बंड म्हणून हा जन आक्रोश मोर्चा आज सुरू या ठिकाणी झालेला आहे आणि या माध्यमातून काही जण आमच्या इंस्टाग्राम वर पण धमक्या द्या लागले तुमच्याच भागातला एक वाघ आहे महेश पवार कुठे हे महेश पवार इंस्टाग्राम वरती संतोष देशमुखच्या न्यायाच्या पोस्ट टाकतो धमकी दिली तुझा संतोष देशमुख करू नाही लिखाण थांबत नाही यांची हिंमत थांबत नाही या इंस्टाग्रामवर बनवून आवाज उठवणाऱ्या तरुणाला तुझा संतोष देशमुख करू म्हणून धमकी दिली जाते मी महेश पवारला ज्यानी ज्यानी धमकी दिली त्याला सांग तुमचा बाप दीपक केदार आमच्या बाजूने कोणताच मायचा लाल रा, आमच्या डोक्याला आणि केसाला धक्का लावू शकत नाही पूर्ण ताकदीने आम्ही उतरलोय पूर्ण ताकदीने धनंजय देशमुख या वैभवीला ताकद देणार तरी चालेल या वैभवीची सोडणार नाही हे या माध्यमातून जाहीर करतो तात्काळ जर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि चौकशी सगळ्यांची झाली पाहिजे जामीनाची आशा चालली आता जामीन मिळतोय का सोडून द्या आता जामीन बिमीन संपला खेळ कुबडा खमीज तेरा खेळ खलास आधी जामीन नाही क्योंकि हम लढणे मैदान में उतरे बाबासाहेब के बच्चे छोडेंगे नाही कुणालाही सोडणार नाही दादागिरी सगळी ताकत आमच्याकडे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक धाने वाघ या ठिकाणी माझ्या सोबत आलेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लढाऊ सैनिक घेऊन फिरणाऱ्याची आवड आहे जसं पाहिजे तसं आम्हाला भिडता येत पण बाबा साहेबांच संविधान आहे देवेंद्र फडणवीस असेल साध्य सरकार असेल यांना माझा इशारा आहे की सत्याची मस्ती योग्य नाही जर सत्याची मस्ती चढली असेल तर आंदोलनाच्या बळावरती बाबा साहेबांच संविधान घेऊन उतरवल्याशिवाय शांत बसणार नाही हा इशारा या माध्यमातून देतोय कुणी राज्य आमच्या बाबा हे राज्य दादागिरी करून काबीज करण्याचा प्रयत्न केला तर मावळे आणि तीन सैनिक हे राज्य काबीज होऊ देणार नाहीत एवढच असणार आव्हान करतो आणि संतोष देशमुखच्या मारेकरांना फाशी झाली पाहिजे हे प्रकरण फास्ट कोर्टात गेलं पाहिजे या पीडित कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे अरे सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने दहा लाख रुपये परत पाठव संविधानाचं रक्षण करत संविधानाचं रक्षण करत होता चा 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 तो आज त्याला न्याय देण्यासाठी पाच दिवस झालं आमच्या लेखी फोटो पाठवा म्हणलं पोरा आणखी दोन दिवस जर चालल्या तर रक्त बंबाळ पाय होतील पण दया नाही दया नाही वैभवी स्टेजवर रोज रडते मीडियामध्ये बाहेर घ्यायला गेलं किती रडत असते तिच्या डोळ्यातले आस्रू सुद्धा एक दिवस सुकून जातील तिचा न्यायावरचा विश्वास उडू देऊ नका सरकार माय बाप हलाल करून तुम्ही आमचे माणसं मारले आज दिव्य मराठीला बातमी आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या मानक्यावर मार बसल्यामुळे तो मेला आणि गृहमंत्री म्हणतात की श्वासोश्वासाचा त्रास होता म्हणून तो मेला अरे बंद करा हे बंद करा त्या लेकरांना या ठिकाणी लेक जगू द्या जर निराश झाले तर त्यांनी जगायचं कस न्याय भेटत नाही म्हणून धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर गेला चक्कर येऊन वर पडला आम्हाला काही खाल्लेलं नाही पोलिसांना लपून त्या एवढ्या शिड्या चढत चढत वर गेला त्याच बरं वाईट झालं असतं तो मेला असता तर या लेकरांना कुणी सांभाळलं असतं या लेकराचे माय बाप आपण आहोत या लेकरांचे सगळे काही तारण आपण आहोत त्यांना न्याय कोणी देत नाही गुन्हेगारांसोबत पोलिसांसोबत चालताना पाटील दिसलाय महाजन त्या ठिकाणी घटना दाबताना दिसलाय मला सांगा राज्य सरकार महासंचालक पोलीस महासंचालकाचा रोल काय कुठे ती पोलीस महासंचालक घेतली का तिने पत्रकार परिषद

त्यांना दुःख संतोष देशमुखचं नाही त्यांना दुःख पालकमंत्री गेलंय त्यांना दुःख आहे लेखरू लढतं हे नाही त्यांना दुःख धनंजय मुंडेंचा राजकीय हस्त झालाय पण राजकारण्याने गुन्हेगारी पुसली याचं दुःख नाही धडा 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 माणसं मारलेत रोज एक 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 प्रकरण प्रकरणपर्यंत बाहेर येतंय याचं त्यांना दुःख नाही याचं त्यांना काही घेणं देणार नाही त्यांना धनंजय मुंडे महत्त्वाचं आहे धनंजय मुंडेंना विचारले ते म्हणतात की ह्या आरोपींना फाशी झाली पाहिजे धनंजय मुंडे एकदा तरी तुम्ही अधिवेशनात बोललात का एकदा तरी या कुटुंबाला येऊन भेटलात का अरे तुम्हाला काट्या मारल्या नसत्या लाट्या मारल्या नसत्या तुमच्याकडे पोलीस होत आहे गुन्हेगार सगळे तुम्ही का धनंजय देशमुखला भेटायला आला नाही काय या लेकराच्या डोक्यावर हात फिरवला नाही का या लेकराला न्याय दिला नाही त्यांना न्याय द्यायचा नाही न्याय देणारा कुणी आपला बसलेला नाही न्याय न्याय शकतो तो, तो हिसकावून घेण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहे हा न्याय आपल्याला मिळवायचा आहे एवढच असणारा आव्हान करतो